अहिल्या ही अत्यंत सुंदर, विदुषी आणि तेजस्वी स्त्री होती. तिचा विवाह महर्षी गौतम यांच्याशी झाला होता. ते दोघेही अत्यंत समाधानी आणि साधनेत तल्लीन असायचे. मात्र तिच्या सौंदर्याने इंद्र मोहून गेला. एके दिवशी इंद्राने महर्षी गौतम यांच्या रूपात येऊन अहिल्याची फसवणूक केली. अहिल्या याला बळी पडली, पण जेव्हा सत्य समजले तेव्हा ती अत्यंत खिन्न झाली. मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. गौतम ऋषींनी या घटनेवर खूप राग व्यक्त केला आणि अहिल्याला शाप दिला की ती शिळेत परिवर्तित होईल. मात्र त्यांनी एक शर्त ठेवली होती, जेव्हा भगवान श्रीराम तिच्या पायाला स्पर्श करतील तेव्हा तिला पुन्हा तिचं मानवी रूप मिळेल आणि ती मुक्त होईल. कित्येक वर्षांनी भगवान श्रीराम वनवासाच्या काळात मिथिलेत जात असताना अहिल्याच्या तपश्चर्याच्या जागी आले. श्रीरामांनी अहिल्याच्या शिळेला पायाने स्पर्श केला आणि अहिल्या शापमुक्त झाली. तिने भगवान रामांना वंदन केले आणि पुन्हा आपल्या साधनेत तल्लीन झाली. अहिल्याची ही कथा सांगते की पश्चाताप आणि प्रामाणिक तपश्चर्या मनुष्याला पुन्हा ऊर्जितावस्था मिळवून देऊ शकते.